जरा थांबा. सकाळी उठल्यापासून आपल्या मागे गडबड चालू असते. काहीतरी खटपट माणूस करतच असतो. हे त्याचं सतत चालू असतं. एक झालं की एक समोर काम तो उभा करतच असतो आणि स्वतःला गुंतून घेतच असतो, थांबतच नाही. ही जबरदस्त कर्मप्रवृत्ती माणूस जन्माला येतानाच घेऊन आलेला आहे. लहान लेकराला बघा, काही काम असतं का? पण क्षणभरही त्याच्या जीवाला विश्रांती नसते. सारखी खटपट चालू असते. ती कर्मप्रवृत्ती त्याला बसूच देत नाही. माणसाची प्रकृतीच अशी आहे की ती शांत बसू शकत नाही. काही करायचं म्हणून तो करत नसतो, <coughs> तर केल्याशिवाय राहू शकत नाही म्हणून तो करत असतो. ही एक प्रकारे माणसाची व्यवस्था आहे. म्हणून तर त्याला बसून राहणे शिक्षा वाटते. नाविलाजाने जर एखाद्या वेळी बसून राहावं लागलं तर मग माणूस बेचैन होतो, स्वप्नाची दुनिया उभी करतो. हे पण एक कर्मच आहे. विचार करणे हे सुद्धा एक कर्मच आहे. सगळं सोडून जरा थांबावं, स्वतःकडे पाहावं, शांतीने श्वास घ्यावे, हे माणसाला जमतच नाही. विचारही नको अशी शांतता माणसाला सहन होत नाही. ही आध्यात्मिकदृष्ट्या एक दयनीय स्थिती आहे. एकांत, शांतता, निष्कामता जमत नाही म्हणजे काय, सतत गती लागते अशी ही स्थिती आहे. ही बेचैनी घेऊनच माणूस जगत असतो. खरं तर त्याला शांतता पाहिजे, त्याची आतील मागणी शांततेची आहे. पण आता त्याला शांततेचीच भीती वाटते आहे, असा तो बनलाय. कारण तो व्यसनी झालाय त्या कर्मप्रवृत्तीचा, बेचैनीचा, विचाराचा. आता त्याला असं वाटतंय की हे सर्व म्हणजेच माझं अस्तित्व आहे. तो स्वतःचं मूळ अस्तित्व विसरला आहे. शांतीचा, समाधानाचा फार मोठा अभ्यास करण्याची त्यासाठी त्याला गरज आहे. आपल्या अशांत प्रकृतीला ओळखून जाणूनच ही स्वतःची जी स्थिती आहे तिच्याविषयी जागरूक होऊनच माणसाला शांतता शक्य होणार आहे आणि त्यासाठी फार मोठ्या दृढ निश्चय आणि अभ्यासाची गरज आहे. धन्यवाद.